चास गावात अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या मनाई आदेशाचा भंग करत अनधिकृतपणे मुरमाचे उत्खनन करण्यात आले होते. याच ठिकाणी 27 मे 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास अखिलेश बलराज भिडे आणि अनिकेत बलराज भिडे या दोन लहान बालकांचा त्या खड्ड्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. खाण पट्टाधारकाने संबंधित खाण क्षेत्रात कोणत्याही प्रकारचे कुंपण न लावता सुरक्षेच्या नियमांची पायमल्ली केली. शासनाच्या अटी व शर्तींनुसार खाण क्षेत्र सुरक्षित ठेवणे, योग्य कुंपण करणे हे खाणधारकाचे कर्तव्य आहे. हे दुर्लक्षित केल्यामुळे दोन निष्पाप बालकांचा बळी गेला असून यास खाण पट्टाधारक पूर्णपणे जबाबदार आहे. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. यावेळी संबंधित खाण पट्टाधारकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची तसेच सदर क्षेत्राची ATS मोजणी करून अवैध गौण खनिज उत्खननाची चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी साहेबांना भेटून 27/5/2025 रोजी चास शिवारातील गट नंबर 711/1/2 या ठिकाणी अनधिकृतपणे एका खानपट्ट्यात उत्खनन चालू होतं. त्या खानपट्ट्याच्या ठिकाणी जी काही काळजी घ्यायला पाहिजे की त्या होणारे खड्डे, त्याच्या भोवती कंपाऊंड वगैरे करणे, वॉल कंपाऊंड उभं करणे, या कुठल्याही अटी शर्तींचं पालन त्या खानपट्टा धारकांनी केलेलं नसून त्यामुळे तिथं त्या दिवशी 27/5/2025 रोजी दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. एकाचं वय वर्ष फक्त 10 आणि एकाचं वय वर्ष फक्त 6 आहे. आम्ही याच्या मागेही या संदर्भात निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली. म्हणून आज आम्ही प्रत्यक्षपणे इथे येऊन साहेबांना भेटून आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. सदरील खानपट्टा धारकाच्या चुकीमुळं त्या दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की त्या खानपट्टा धारकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी जे त्यांनी अवैध उत्खनन केलेलं आहे त्या उत्खननाची सुद्धा ATS मोजणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. जर सदरील खानपट्टा धारकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्हाला नाविलाजाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल आणि आंदोलनातून होणाऱ्या परिणामांची जबाबदारी ही सर्वतः प्रशासनाची राहील. तरी आम्ही अशी अपेक्षा करतो की प्रशासन आमच्या मागण्या मान्य करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसेचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, प्रशांत जाधव, संकेत व्यवहारे यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.